तो फक्त निषेध करायला आला होता. हातात पिस्तूल नव्हतं, तलवार नव्हती, फक्त पत्त्यांचं एक फड होतं. पण क्षणभरातच त्याच्या छातीवर बुक्क्यांचा मारा झाला, डोळे सुजले, श्वास अडकला आणि सगळं महाराष्ट्र पाहू लागला. एका युवक नेत्याचा असह्य राग आणि शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर उतरलेली सत्ता. हा फक्त एक हल्ला नव्हता, हा प्रश्न आहे कोण बोलू शकतो आणि कोणाला गप्प बसावं लागतं. हे आहे त्या दिवसाचं सत्य, जेव्हा निषेधाला उत्तर मिळालं लातांनी आणि लोकशाहीला मिळालं एक गालफाड. तर आज आपण पाहणार आहोत संपूर्ण कहाणी, पत्त्यांपासून सुरुवात होऊन हॉस्पिटलच्या बेडवर संपलेली आणि दरम्यान फुटलेला राजकारणाचा चेहरा. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहता स्टार किडा. लातूर शहर सकाळचे 11 वाजले होते, पण वातावरणात कसली तरी अस्वस्थता होती. ऊन तापलं होतं आणि त्याच उन्हात तापलेलं होतं एक निखारा, जो या शहराच्या शांततेला भस्म करून टाकणार होता. सगळं सुरू झालं एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपने, एका कृषी मंत्र्याच्या मोबाईलमधून बाहेर पडलेल्या रमी खेळाच्या फुटेजने. आणि ही क्लिप केवळ एक खेळ नव्हता, तो होता जनतेच्या दुखण्यावर मीठ चोळण्याचा प्रकार. एक कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभा सुरू असताना मोबाईलवर रमी खेळताना दिसले. ही क्लिप सोशल मीडियावर आली आणि गरीब शेतकऱ्यांची काळीजं तुटली, कारण त्यांच्या हातात शेतकऱ्यांच्या भविष्याचा दोर होता. तोच व्यक्ती शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर न बोलता तिथे पत्ते मांडून बसला होता. हे पाहून छावा संघटना पेटून उठली. एक शेतकरी संघटना ज्यांचे कार्यकर्ते तरुण, जोशातले आणि अन्याय पाहून तडाखा देणारे होते. त्यांनी ठरवलं, निषेध करायचाच आणि निषेध सुद्धा असा की महाराष्ट्र बघेल. त्यांनी प्लॅन केला, त्या मंत्र्याच्या पक्षाच्या पत्रकार परिषदेत जाऊन समोरच पत्ते टाकायचे. तुमचे मंत्री पत्ते खेळतात, मग आम्ही तेच दाखवतो, असा त्यांचा संदेश होता. आणि त्या दिवशी सकाळीच विजय घाटगेसारखे कार्यकर्ते NCPच्या पत्रकार परिषदेत पोहोचले. टेबलावर त्यांनी पत्त्यांचा फड उघडला आणि आवाजात ठणकावलं, हे बघा तुमचे मंत्री काय खेळ खेळतात. गर्दीत एक खसखसाट झाला. माईक समोर कॅमेरे चालू, पण या सर्वांत एका चेहऱ्यावर मात्र संताप दिसत होता. NCP युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण. त्यांना हे सगळं सहन झालं नाही. खुर्चीतून ताटकन उभं राहिले आणि समोरच्या विजय घाटगेकडे धावत गेले. अचानक अचानक कुठल्याही इशाऱ्यांशिवाय त्यांनी विजयच्या छातीत बुक्क्यांचा वर्षाव केला. एक कोपर मारला डोक्यावर, दुसऱ्या हाताने गळ्यात धरून खेचलं. गर्दीत कोणी काही समजायच्या आत विजय जमिनीवर कोसळला. त्याचे डोळे पाणावले आणि त्यातून रक्त मिसळलेलं दिसत होतं. छातीत दुखतंय, श्वास घ्यायचा त्रास होतोय, डोळ्यांपुढे सगळं डबल दिसतंय. विजयच्या तोंडून अशा ओरडण्याचे आवाज बाहेर आले. पण सूरज चव्हाण थांबले नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चिडचिड दिसत होती, जणू एखाद्या सत्तेच्या गर्वात माणूस विसरतो की समोरचा कार्यकर्ता आहे, माणूस आहे. अख्खा प्रसंग कॅमेऱ्यात कैद झाला आणि तेव्हापासून तो व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला. लातूरपासून पुणे, मुंबईपर्यंत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. NCPच्या युवक नेत्याने मारहाण केली, ही बातमी वृत्तवाहिन्यांच्या हेडलाईन्समध्ये आली. एकीकडे छावा संघटन संतप्त झाली होती, तर दुसरीकडे सूरज चव्हाण हळूहळू राजकीय संकटात अडकायला लागले. छावा संघटनेने थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी सूरज चव्हाण यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. कलम 323 दुखापत, 324 शस्त्रांसारख्या वस्तूने दुखापत आणि 506 धमकी हे कलम वापरून गुन्हा दाखल केला. पोलीस तपास सुरू झाला, पण यातच अजित पवारांचे नाव पुढे आले, कारण संपूर्ण NCP पक्षाच्या प्रतिमेवर हे मोठं डाग होतं. अजितदादांनी लगेच निर्णय घेतला, सूरज चव्हाण यांना युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवा. दुसऱ्याच दिवशी सूरज चव्हाण एका प्रेस कॉन्फरन्सला सामोरे गेले. चेहऱ्यावर पश्चातापाचा अभिनय होता की खरंच दुःख, कोणालाही समजलं नाही. ते म्हणाले, माझ्याकडून चूक झाली, मी विजय घाटगे यांची माफी मागतो, मी पदाचा राजीनामा देतो. पण राजीनामा दिल्यानंतर प्रश्न संपला का? अजिबात नाही. सोशल मीडियावर छावा संघटनेचे कार्यकर्ते अजून संतापले होते. काही ठिकाणी लातूरच्या रस्त्यांवर छावा संघटनेच्या शाखांमध्ये मिटिंग झाल्या. ते म्हणत होते, जर एखादा युवक नेता असं करत असेल तर पुढे काय होईल? आम्ही रस्ता रोखणार, आमच्या कार्यकर्त्यांवर हात उठवणारं कोणीही असो, आम्ही माफ करणार नाही. दरम्यान विजय घाटगे या कार्यकर्त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं गेलं. डॉक्टरांनी सांगितलं, छातीत मार लागला आहे, डाव्या डोळ्यावर सूज आहे, मनस्ताप झालेला आहे. त्याचे फोटो आणि रिपोर्ट व्हायरल झाले. लहान गावातलं सामान्य शेतकऱ्यांचं मूल एका मोठ्या नेत्याच्या रागाचा बळी ठरलं होतं. पण यात एक प्रश्न मात्र उभा राहिला, काय खरंच विजय घाटगेने असभ्य वर्तन केलं होतं की फक्त निषेध करत होता? उत्तर अनेकांना वेगळं होतं, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती, हिंसाचार हा कधीच योग्य मार्ग नव्हे. या प्रकरणामुळे NCPच्या गोट्यात अस्वस्थता होती. अनेकांनी पाठीवरून हात फिरवून विषय मिटवण्याचा प्रयत्न केला, पण छावा संघटना मागे हटायच्या मूडमध्ये नव्हती. त्यांनी पुढील आंदोलने उभारायचा निर्णय घेतला. हे केवळ विजयवरचा हल्ला नव्हता, हे लोकशाहीवरचा हल्ला आहे, असा त्यांचा रोख होता. काही ठिकाणी त्यांनी NCPच्या कार्यालयांसमोर निषेध केला, पोस्टर जाळली, बॅनर फाडले. हे सगळं सुरू असताना काही लोक विचार करत होते, हा प्रकार एखाद्या रणनीतीचा भाग होता का? सूरज चव्हाण यांना कोणत्या तरी दबावाखाली मुद्दामहून चिथावलं गेलं होतं का, की त्यांनी स्वतःहून असं वागणं निवडलं? काय खरं काय खोटं हे पोलीस तपासात उघड होईल. पण आजची सच्चाई ही होती की एका पक्षाच्या युवक नेत्याने निषेध करणाऱ्या एका शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण केली होती आणि त्यामुळे जनतेचा विश्वास डळमळीत झाला होता. सध्या पोलीस तपास सुरू आहे. सूरज चव्हाण जामिनावर आहेत. विजय घाटगे हळूहळू सावरत आहेत. पण त्या एका घटनेने महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं प्रेशर कुकिंग तयार केलं आहे. हे प्रेशर फुटणार कधी आणि कुठे हेच पाहायचंय. एक गोष्ट मात्र नक्की, रमीचे पत्ते खेळणाऱ्यांवर निषेध करणाऱ्या तरुणाच्या छातीत बुक्के मारणाऱ्याने आपल्या पक्षाची इमेजच शेकडो बुक्क्यांनी फोडून टाकली. तर मंडळी, या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकारणातील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.